तर जर या वाल्मिक कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड जिल्ह्यामध्ये निघणार आहे अध्यक्ष महोदय.
ते आहेत, आता भूमिका काय बोलायची? ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडंच आहे.
आरोपी कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठली भाषा बोलतो, अशा प्रकारचा विचार न करता जो खरोखर घटनेमध्ये इन्व्हॉल्व असेल अशा प्रत्येकावर कारवाई केलीच जाईल.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून वाल्मिक कराड हे नाव चांगलंच गाजतंय. वाल्मिक कराडांना अटक करा अशी मागणी करत संदीप क्षीरसागर विधानसभेत चांगलेच आक्रमक झालेत. या हत्याकांडामागे वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचा त्यांचा दावा आहे. नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांनीही वाल्मिक कराड यांच्यावर बोट उचलत थेट धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. विरोधकांच्या याच आक्रमक भूमिकेमुळे आता वाल्मिक कराडांना अटक होणार का अशा चर्चांना उधाण आलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील धागेदोरे हळूहळू उलगडतायत. प्रकरणातील अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. संशयित आरोपी आणि संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या भेटीमुळे या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालंय. अशातच सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण हिवाळी अधिवेशनातही चांगलंच तापलंय.
जर हे अधिवेशन संपूस तर जर या वाल्मिक कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड जिल्ह्यामध्ये निघणार आहे अध्यक्ष महोदय.
ते आहेत, आता भूमिका काय बोलायची? ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडंच आहे. ते आहेत, आता भूमिका काय बोलायची? ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडंच आहे.
विशेष म्हणजे वाल्मिक कराड हे आपलेच निकटवर्ती आहेत असं खुद्द धनंजय मुंडेंनी मान्य करत त्यांनीही निपक्षपाती चौकशी होईल अशी ग्वाही दिली आहे.
कारवाई पहिल्या दिवशीच झाली. पहिल्या दिवशी 4 आरोपी अटक झाले. बाकीचे जे काय आरोपी आहेत त्याबाबत पोलीस स्वतः लक्ष घालून त्यांना अटक करण्यासाठी जवळजवळ 8 वेगवेगळ्या टीम त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि तेही नक्कीच त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली.
संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराड यांचे कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी केली आहे.